माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
महाराष्ट्र राज्याचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या, अरे भाई वो तो आने वाले थे, ये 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 शुरुआत है, आगे आगे देखो क्या होता है, होता है क्या. आणि बाळासाहेब धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आशीर्वादामुळे या राज्याचा मी मुख्यमंत्री होऊ शकलो. आणि अभिनंदन तुमचे. सर्वसामान्य, अरे जरा आनंद व्यक्त करताय झालं, सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यांना बाळासाहेबांनी मोठं केलं आणि बाळासाहेबांनी विजयराव कुठले पद घेतलं नाही, पण माझ्यासारख्या शेकडो कार्यकर्त्यांना त्यांनी मान सन्मानाची पदं दिली. हिंदुत्वाचा आणि समाजकारणाचा विचारही त्यांनी दिला, प्रेरणा दिली, ऊर्जा दिली. प्रसंगी आम्ही सत्ता सोडली पण बाळासाहेबांचे विचार सोडले नाही. जीव गेला तरी बाळासाहेबांचे विचार आणि त्यांची शिकवण आम्ही कदापि सोडणार नाही. आणि म्हणून आपण मगाशी शेवटी एक कार्यकर्ता म्हणून आपण काम करतो. नानाभाऊ जाऊ द्या, कशाला बघता तिकडे. शेवटी कार्यकर्ता म्हणून मी काम केलं आणि कार्यकर्ता घरात नाही विजय भाऊ तर लोकांच्या दारात शोभून दिसतो, घरात नाही लोकांच्या दारात.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.